नमस्कार, amazing for everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत खमंग आणि खुसखुशीत अशी कोथिंबीर भजी. तर ही कोथिंबीर भजी अगदी साधी सोपी रेसिपी आहे बनवायला आणि तोंडाची चव वाढवणारी ही अशी कोथिंबीर भजी आहे. तर तुम्ही कांदा भजी खाल्ली असेल, बटाटा भजी खाल्ली असेल, पण कोथिंबीर भजी नक्की एकदा करून बघा, मस्त होते. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण कोथिंबीर घेतली, स्वच्छ धुवून घेतली आणि बारीक कट करून घेतली. अर्धा चमचा हळद घातली, एक चमचा लाल तिखट घातले, चवीपुरतं मीठ घातले. तिखट आपल्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. आणि इथे आलं लसूण पेस्ट घालून घेतली. आणि आता आपण घालणार आहोत हिंग. चिमूटभर हिंग घालायचा आहे आणि धना जिरा पावडर घातली. हिंग घालून घेतलाय आणि हातावरच चोळून अर्धा चमचा याच्यामध्ये ओवा घालायचा आहे. ओव्यामुळे सुद्धा टेस्ट छान येते. आता हे सगळे मसाले आपण कोथिंबीरीला चोळून घेतले. तर इथे आपण चमच्यानी सर्व मिक्स करून घेतले. आता यामध्ये घालायचे आपल्याला बेसन पीठ. आपण इथे कोथिंबीरीची भजी बनवतोय तर जास्त कोथिंबीर घ्यायची आणि बेसन पीठ कमीच वापरायचे, म्हणजे कोथिंबीरीची पूर्ण टेस्ट येईल. एक चमचा ज्वारीचं पीठ घालायचं आहे. ज्वारीचं पीठ नसेल तर तांदळाचं सुद्धा घालू शकता. मस्त भजी खमंग खुसखुशीत होते. चार चमचे बेसन पीठ घातले आणि एक चमचा ज्वारीचं पीठ घातले आणि थोडंसं पाणी घालून हे मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर ज्या आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये मी आलं लसूण पेस्ट करून घेतली होती त्याच भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून हे भजीच्या पिठामध्ये घालून घेतलं आहे. तर इथे बघा आपण सर्व पीठ मिक्स करून घेतलं होतं. दहा मिनटं ठेवून दिलं आणि नंतर यामध्ये भजी करताना चिमूटभर सोडा घालायचा आहे. सोडा घालून घेतला आणि पीठ मला थोडंसं अजून घट्ट वाटतंय म्हणून मी थोडंसं पाणी घालून घेतलंय. म्हणजे अगदी दोन ते तीन चमचे एवढंच पाणी घालून घ्यायचं आणि सगळं पीठ मिक्स करून घ्यायचं. बघा पीठ मग मस्त तयार झालेलं आहे. आता आपण याची भजी करून घेऊया. तेलसुद्धा छान गरम झालेलं आहे. आपल्याला पाहिजे त्या आकाराची लहान मोठी अशी भजी सोडून घेऊ शकता. तर मस्त भजी तयार होते. तर हे बघा आपण भजी सोडून घेतलेली आहे. तर आता आपण ही भजी हलवून घ्यायची. तर एका साईडनी मस्त भजी तळलेली आहे, दुसऱ्या सध्या साईडने आपण तळून घेणार आहोत. तर मस्त रेसिपी साधी सोपी आहे. तर आता श्रावण महिन्यात सणसुद्धा असतात किंवा उपवास सोडायला अशी काहीतरी तोंडी लावायला सोबत पाहिजे असतं, तर अशी भजी करून नक्की बघा. तर हे बघा आपण दुसरी बॅचसुद्धा तळून घेतोय. पहिली बॅच तळून झालेली आहे, दुसरीसुद्धा बॅच एका साईडने तळून झाली, दुसरी साईडनी सुद्धा आपण तळून आता हे भजी काढून घेतोय. तर मस्त खमंग खुसखुशीत कोथिंबीर भजी तयार आहे. तर आपण सर्व भजी याच प्रकारे सर्व तळून घेतली आणि भजी आपली तयार आहे. बघा मी तुम्हाला फोडून दाखवते. कोथिंबीर भजी अगदी मस्त झालेली आहे. आतमधनं सुद्धा छान जाळी पडली आणि मस्त कोथिंबीर भजी तयार झालेली आहे. खमंग आणि खुसखुशीत अशी भजी तयार झाली. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.